पांजरपोळ येथे अनधिकृत फटाका मार्केट हटवणार, महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांची माहिती. अनधिकृत दुकाने लावणाऱ्या व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. आज दिनांक 14 मंगळवारी रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील पांजरपोळ मैदानावर यंदा अनधिकृत फटाका मार्केट फटाका विक्रेत्यांच्या वतीने सुरू करण्यात आलेले आहे. या मार्केटसाठी महापालिकेच्या वतीने कोणतीही परवानगी देण्यात आलेली नाही. त्यामुळे या दुकानं हटवणार असल्याची माहिती महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी दिली आहे. या दुकानांना हटवण्यासंदर्भात महापालिकेच्या संबंधित विभागाला आदेशित करण्यात आलं असून योग्य कारवाई फटाका मार्केटमध्ये अनधिकृत दुकाने लावणाऱ्या व्यापाऱ्यांवर केली जाईल, अशी माहिती देखील महापालिका उपायुक्त सुप्रिया चव्हाण यांनी दिली आहे.
मॅडम, जालन्यात अवैध फटाका मार्केटची सुरुवात होती, त्यावर काय कारवाई?
सध्या आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार पांजरापोळ येथे महानगरपालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता फटाका मार्केट सुरू केल्याची माहिती आहे. तर या फटाका मार्केटसाठी महानगरपालिकेने परवानगी नाकारली असून ते काढण्याचं काम हे आम्ही आज करणार आहोत. विभाग प्रमुखांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत. थोड्याच वेळात तिथे फटाका मार्केट हटवण्याची कारवाई सुरू होईल.
याचबरोबर जोडून असा एक प्रश्न आहे की ज्या ठिकाणी शासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी दोन जागेवरती फटाका मार्केटाची परवानगी दिलेली, तिथे एका जागेवर 50 दुकानांची परवानगी आहे आणि एका जागेवर 20-22 परवानगी आहे आणि तिथे सुद्धा जास्त फटाका दुकानं लागते.
तसं असेल तर त्याची पण आम्ही शहानिशा करू, स्थळ पाहणी करायला सांगेन मी आणि तसं असेल तर अतिरिक्त दुकानं पण आम्ही काढून टाकू.
आता मॅडम, कारवाई कशी करणार आपण? म्हणजे दुकान माल जप्त करणार?
माल जप्त करण्याची कारवाई केली जाईल आता.